जावा, मी तुम्हाला लय वाडक्या फोन करीत होतो.
काय भाऊ काला?
अहो, त्या बैलांचा हिडू काढायचे, वपायचे आहेत ना बैला.
असं आहे काय?
हा हा.
अहो, मला माहीतच नाही. बरं झालं मग तुम्ही वर आलो बैला घेऊन.
मग बैला घेऊन मग तुम्ही ती हेलगी इकडे दिसली ना मला, मग आलो, म्हणला जावा बैला घेऊन.
हा. हा, बरं बरं, मग काढू मला हिडू मग काय अं, बैला देऊन आणल्यात ना?
हा हा हा. मग बैला बेस्ट देऊन आणले आता, साबण बिबन लावून चांगली चकाचक.
मग काय आता हिडू हा, चकाचक का?
हा.
बरे बरे, मग काढू मग आता मी मग ह्याला गिडं चरल त्यात, मग वर आलो का मग हिडू काढू आपण मस्त एकदम मागून पुढून हिडू घेऊ.
हां हा हा. बरं बरं बरं. हा हा हा.
तर चालेल बोल्या मग, काय नाही बोल्या मग.
हा हा.
हा हा, मग आलो वरती मी लगेच.
काय नाही, काय नाही. हा
नमस्कार, मी गोरक्ष बांडे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ अशी आहे का आमचे डगळे मामा तर त्यांचे बैला विकायलात आणि ती बैला आजच्या व्हिडिओला दाखवायच्यात. तर आपण पण डोंगराला हेलग्या आणल्यात आपला वामण्या चिमण्या. तर ते इडं चा चरतत आणि आपण पुढं जाणार आहे डगळे मामाकडं. तर बैला कसं काय आहेत तर पाहू आपण, चला. तर आता डगळे मामाचं बैल आलं आणि ते बैल विकायचं ती. तर बैल पाहू शकता. तर ह्या पा, डगळे मामा आला का वर घेऊन रानात चारा?
हा हा
चारा आला म्हणला. तर बैला विकायच्या का म्हणा?
हा ना.
बैला विकायच्या. किंमत काय आहे त्यांची?
किंमत आहे त्यांची एक लाख.
एक लाख रुपये का?
नाही नाही, एक लाख वीस हजार.
मग हा एक लाख वीस हजार.
हा.
तर आपण या मोबाईलमध्ये बैला घेतला आता. तर एक लाख वीस हजार किंमत सांगितली तुम्ही.
हा.
तर मग गिराक जर आलं मग जमून देशाल का?
हा, मग देऊ ना.
हा, त्याच म्हणला मग.
मग ते फोटो काढून घ्या ना तुम्ही.
मग फोटो काढून घेतो ना मी.
हा.
तर पा, ह्या अशी बैला ती आणि तर एकदम भारी आणि खिलार जोड आहे ना.
हा. हा.
तर शिंगांमध्ये पण एकसारखी आहे ती. आणि तर बैला पाहू शकता, एकदम भारी बैला ती.
हा हा, करू का सारखं उभं मग?
हा, करा ना.
हा, चल रे, ये.
तर बैला पाहू शकता तुम्ही, एकदम एकसारखी जोड आहे.
उभं.
तर त्याने सांगितले एक लाख वीस हजार रुपये किंमत. तर बैला बघायला आले हो, जमून देशाल ना मामा?
हा
हा, तर इकडे बायला फिरवा ना, इकडे तोंड असा
होई का?
इकडे माक. तर पा, ह्या अशा पद्धतीने बैलात एकदम त्या मामाने मागून पुढून बायला दाखवल्यात आणि बैला एकदम भारी बायला ती. तर बायला पाहू शकता एकदम.
तर अं, मामा किती दात्यात ही बायला?
आता च- झालीच म्हणा, कडदात राहिलं तर.
कडदात राहिलं काय?
हं.
तर अं, कड मामा म्हणतो कडदात राहिलं ती, तर झाल्यात बायला. तर अं, कोणाला लागली तर आपण नंबर देणार आहे आणि नक्की कॉन्टॅक्ट करा. मामा, तुमचा नंबर काय आहे?
चौऱ्याण्णव तेवीस.
चौऱ्याण्णव तेवीस.
सतरा.
सतरा.
सत्त्याण्णव अठरा.
सत्त्याण्णव अठरा. तर अं, ह्या नंबरवर नक्की फोन करा आणि बाईला पाहायला आणि कोणाला जर बाईला लागत असतील तर नक्की फोन करा.
हा.
हा हा फोटो बिटू काढून घेतलाय.
झाला का फोटो बिटू?
तर बाईला एक नंबर आधी आवताला नांगरी धरली होती का?
नांगरी नाही धरेल आपल्या कुठं नांगरी आहेत? पण नांगरीला चलत आहेत बुवा.
नांगरी नाही का? नांगरीला चलत चलत आहेत ना?
हा.
अं, गाडी बिडी धरली होती?
गाडीला कोणताही बैल चलतोय.
हा हा.
गाडी का आपल्या का कुठं डोंगरावरून गाड्या उडीता.
हा, ते आहे आपल्याकडे नाही, म्हणजे चला तर ते चलतीलच मोठ्या जनावरात म्हणजे.
हा. हा.
तर पहा, ह्या असा बैलच मस्त एकदम शिंगा बिंगा व्यवस्थित आहेत आणि तुम्हाला मागून पुढून फोटो दाखवलाय. तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर.